सर्वांना नमस्कार. आजच्या आपल्या पोषण ट्रॅकर प्रशिक्षण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आता लाभार्थी अथवा नागरिक यांना देखील लॉग इन करण्याची सुविधा उपलब्ध आहे. लाभार्थी आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये रजिस्टर असलेल्या मोबाईल क्रमांकाच्या माध्यमातून पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन किंवा पोषण ट्रॅकर वेबसाईटमध्ये वेबसाईटद्वारे लॉग इन करू शकतो आणि ज्या काही सेवा अंगणवाडीच्या माध्यमातून प्राप्त होतात, जसे की T H R, S C M किंवा आपल्या मुलांची वजन उंची घेणे, त्याची पोषण स्थिती, हे सगळं काही लाभार्थी स्वतः ॲप्लिकेशनमध्ये बघू शकतो. तसेच जे नागरिक आपल्याकडं अंगणवाडी सेवांचा लाभ घेत नाही आहेत आणि त्यांच्या कुटुंबामध्ये जर आपल्या अंगणवाडीच्या लाभार्थ्यांपैकी कुणी असेल आणि त्यांना जर अंगणवाडीमध्ये त्यांचं नाव जोडायचं असेल किंवा लाभार्थी नोंदणी करायची असेल तर त्यासाठी नागरिकांना देखील पोषण ट्रॅकरचा ॲक्सेस देण्यात आलेला आहे. ते स्वतःच्या मोबाईल क्रमांकाने पोषण ट्रॅकरमध्ये लॉग इन करू शकतात आणि लाभार्थी नोंदणी विनंती आपल्या नजीकच्या अंगणवाडी केंद्रामध्ये करू शकतात. लाभार्थ्यांनी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये लाभार्थी लॉग इनद्वारे जी नोंदणी विनंती अंगणवाडी सेविकेकडे केलेली असते ती नोंदणी विनंती अंगणवाडी सेविकांनी आपल्या ॲप्लिकेशनमध्ये आपल्या लॉग इनमध्ये कुठे बघावी आणि त्या नोंदणी विनंतीला कशा पद्धतीने स्वीकारावे किंवा नाकारावे हे आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचे. मग आता सपोज तुमच्याकडे जर एखाद्या लाभार्थ्याने म्हणजे लाभार्थी लॉग इनद्वारे नोंदणी विनंती केलेली असेल आणि ती तुमच्या मोबाईलमध्ये आलेली असेल तर तुम्हाला कुठं दिसेल आणि ती तुम्ही कशी ॲक्सेप्ट किंवा रिजेक्ट करू शकता हे आपण बघणार आहोत. त्यासाठी तुम्हाला इथं खाली दिलेल्या आणखी या पर्यायामध्ये जायचे आहे. इथं तुम्ही बघू शकता, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे वेगवेगळे ऑप्शन्स तुम्हाला या ठिकाणी दिसतील. खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला हा एक पर्याय या ठिकाणी दिसत असेल, लाभार्थी नोंदणी विनंती. याच्या समोरील या ॲरोला तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं हे वेगवेगळे तीन पर्याय दिसतात. प्रलंबित म्हणजे अद्यापर्यंत तुम्ही ॲक्सेप्ट किंवा रिजेक्ट केलेले नाही आहे अशा विनंती तुम्हाला या ठिकाणी दिसतील. तुम्ही जर स्वीकारले असतील तर याच्यामध्ये सेकंड दुसऱ्या पर्यायामध्ये दिसतील आणि तुम्ही जर नाकारले असतील तर इथं नामंजूर या तिसऱ्या पर्यायामध्ये तुम्हाला त्या विनंती दिसतील. आत्ता तुम्ही बघू शकता की तुमच्याकडं प्रलंबित असलेल्या नोंदी ज्या आहेत, विनंती ज्या आहेत त्या पाच आहेत, स्वीकारलेल्या झिरो आहेत आणि नामंजूर झिरो आहेत. आता समजा मला ह्या ज्या नोंदणी विनंती आलेल्या आहेत ह्या या स्क्रीनवर दिसत आहेत. एक बघू शकता, एक दोन तीन चार आणि याच्या खाली पण आहे. अशा पाच विनंती माझ्याकडं प्रलंबित आहेत. आता मला जर हे बघायचं असेल की बाबा आत्ता मला यांना स्वीकारायचं की नाकारायचं हे कसं कळेल, याच्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा इथं प्रोफाईल पहामध्ये जावं लागेल आणि त्या लाभार्थ्याची पूर्ण माहिती तुम्हाला ॲक्सेस मिळेल. म्हणजे लाभार्थ्याचं नाव इथं दिलेलं आहे, त्याच्या आईचं नाव दिलेलं आहे, जन्मतारीख दिलेलं आहे, त्यांनी जेंडर टाकलेला आहे का, जातीचा प्रवर्ग टाकलेला आहे का, ते कुठं राहतात हे टाकलेलं आहे का, मोबाईल नंबर त्यांचा व्हेरीफाईड आहे का, आधार क्रमांक टाकलेला आहे का, हे सगळं बघायचं आहे. आता इथं जी माहिती दिसत आहे तुम्हाला याच्यावरून जर तुमच्या लक्षात आलेलं असेल की हा लाभार्थी माझ्याच कार्यक्षेत्रातील आहे आणि त्याने भरलेली माहिती बरोबर आहे, व्यवस्थित आहे, तर तुम्हाला इथं खाली दिलेल्या बटनावर क्लिक करायचं आहे, स्वीकारा, आणि तुम्ही ते नोंदणी त्यांची स्वीकारू शकता. नोंदणी स्वीकारल्यानंतर हे तपासलं जाईल की त्यांनी जी ही माहिती भरलेली आहे ही आधारप्रमाणे बरोबर आहे की चुकीची आहे. जर बरोबर असेल तर तो लाभार्थी तुमच्या लाभार्थी यादीमध्ये दिसायला लागेल. पण जर समजा ती माहिती चुकीची असेल तर प्रविष्ट केलेले आधार तपशील अवैध आहे म्हणून ती लाभार्थी नोंदणी नाकारली जाईल, जरी तुम्ही या ठिकाणी स्वीकारली असेल, कारण त्यांनी भरलेली माहिती चुकीची आहे. आता जर समजा तुम्हाला हे कन्फर्म नसेल की हा लाभार्थी तुमच्या कार्यक्षेत्रातील आहे किंवा नाही, त्याच्यासाठी तुम्हाला इथं मोबाईल क्रमांक दिलेला आहे. तुम्ही या मोबाईल क्रमांकावर कॉल करून संबंधित लाभार्थी यांच्याशी संपर्क साधू शकता आणि त्यांच्याकडून माहिती मिळवून मग हा निर्णय घेऊ शकता की तुम्हाला ही लाभार्थी नोंदणी स्वीकारायची आहे किंवा नाकारायची आहे. कारण बऱ्याचदा असं होतं की आता हा प्लॅटफॉर्म ओपन फॉर ऑल आहे, कोणीही पोषण ट्रॅकरमध्ये जाऊन मोबाईल क्रमांक प्रविष्ट करून लॉग लॉग इन करू शकतो आणि नोंदणी विनंती पाठवू शकतो. मग कदाचित एखाद्या वेळेला असं पण होऊ शकतं की एखाद्या लाभार्थ्याने चुकून लाभार्थी विनंती तुम्हाला पाठवली, ॲक्च्युली तो दुसऱ्या कुठल्या तरी अंगणवाडीच्या कार्यक्षेत्रात राहतो पण चुकून ती विनंती तुम्हाला पाठवली त्याने, तर अशा केसेसमध्ये मग तुम्हाला नाकारणे हे हा पर्याय निवडावा लागेल. जेव्हा तुम्ही नाकारणे हा पर्याय निवडाल तेव्हा तुम्हाला इथं कारण द्यावं लागेल की तुम्ही का नाकारत आहात. जसं की लाभार्थ्याने आधीच दुसऱ्या ठिकाणी नोंदणी केलेली आहे किंवा तुमच्याकडे नोंदणी केलेली आहे, मोबाईल क्रमांक त्यांनी टाकलेला नाही आहे आणि त्याच्यामुळे लाभार्थ्यासोबत संपर्क होऊ शकत नाही आहे किंवा लाभार्थी इलिजिबल नाही आहे सेवांसाठी. ह्या सगळ्या या या तीनपैकी कुठला तरी एक पर्याय तुम्हाला ठिकाणी निवडायचा आहे आणि पर्याय निवडल्यानंतर तुम्हाला मग इथं पुढं चालू ठेवा हा पर्याय इनेबल होईल, याच्यावरती क्लिक करायचं. तर अशा पद्धतीनं आपल्याकडं लाभार्थी किंवा नागरिक यांनी ज्या लाभार्थी नोंदणी विनंती पाठवलेल्या आहेत त्या आपल्याला ॲक्सेप्ट किंवा रिजेक्ट करून संपवायच्या आहेत, निकाली काढायच्या आहेत. तर तुम्हा सगळ्यांना विनंती असेल की लवकरात लवकर आपण सर्वांनी या व्हिडिओमध्ये मार्गदर्शन केल्याप्रमाणे आपापल्या अंगणवाडीमध्ये आलेल्या लाभार्थी नोंदणी विनंती एकतर योग्य माहिती असेल, तुमच्या कार्यक्षेत्रातील लाभार्थी असेल तर स्वीकारायचे आहे, माहिती चुकीची असेल किंवा लाभार्थी तुमच्या कार्यक्षेत्रातील असेल तर नसेल तर नाकारायचे. आणि ज्या आपल्याकडं एकूण महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास पन्नास ते एकावन्न हजाराच्या आसपास पेंडिंग विनंती दिसतात त्या आपल्याला निकाली काढायच्या. तर अपेक्षा आहे की तुम्हाला कळले असेल की कशा पद्धतीनं लाभार्थी यांनी जी लाभार्थी नोंदणी विनंती तुमच्याकडे केलेली असेल ते निकाली काढायचे. धन्यवाद.